आलं नव्हतं रवी भवन, पण इथं आल्यावर असं वाटतं की हे आमच्या घरापेक्षा बदतर जागा दिसून राहिली आम्हाला. त्याच्यामुळे हे बघा पाणी किती गळून राहिलं सर्व. आम्ही आणि
वरून पाणी गळत आहे
खाली पण पाणी साचून आहे.
खाली पण असं
आणि
खाली पण
पाणी साचून आहे.
बसावं तरी कसं आणि उभं तरी राहावं कसं, हा प्रश्न पडलाय आम्हाला. तुम्ही रवी भवन म्हणताना आम्हाला असं वाटलं की मोठ्या बिल्डिंगमध्ये आम्ही चाललोय आणि छोटा नाला वाहत आहे असं फील होत आहे आम्हाला.
पाणीच वाहून राहिलं, छोटा नाला वाहत
सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये अशा प्रकारची गळती होत असेल तर या पी डब्ल्यू डी विभागामध्ये किती मोठा भ्रष्टाचार होतो याचे उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे.
नमस्कार, सौ किरण प्रदीपराव कडू, वायफळ, वर्धा जिल्ह्यावरून मी आली आहे इथे नागपूरला. समीर समीर भुजबळकर साहेब येणार आहे म्हणून आम्हाला सर्व समीर भुजबळकर साहेब येणार आहे म्हणून आम्हा सर्वांना इथे बोलवण्यात आलं आहे महात्मा ज्योतिबा फुले याच्या कार्यकर्त्यासाठी. पण इथे आल्यावर सर असं आम्हाला बघायला मिळत आहे का इथंच बरावं लागलं आहे. रवी भवन नाव ऐकताना असं वाटलं की आम्ही आज कुठेतरी खूप मोठ्या देशात चाललो असं आम्हाला वाटत होतं, कारण आम्ही पाहिलं नव्हतं रवी भवन. पण इथं आल्यावर असं वाटतं की हे आमच्या घरापेक्षा बदतर जागा दिसून राहिली आम्हाला. त्याच्यामुळे हे बघा पाणी किती गळून राहिलं सर्व. आम्ही असं इकडे तिकडे फिरून राहिलो आणि त्याच्यामुळे ह्या बाई महिला जे आहे ते सर्व अशा साड्या अशा वरती करू करू उभे आहे. मग अशी ह्या रवी भवनमध्ये जर होत आहे तर मग बाहेर काय होत आहे, मग हे सरकार काय करून राहिले, थोडंसं याच्यावरही लक्ष दिलं पाहिजे ना.
तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला काय असं बघावं?
वरून पाणी डोक्यावर थपथप करत आहे, वरून पाणी गळत आहे
खाली खाली पण पाणी साचून आहे.
आणि खाली पण असं
आणि
खाली पण
पाणी साचून आहे.
बसावं तरी कसं आणि उभं तरी राहावं कसं, हा प्रश्न पडलाय आम्हाला. तुम्ही रवी भवन म्हणताना आम्हाला असं वाटलं की मोठ्या बिल्डिंगमध्ये आम्ही चाललोय आणि आणि आमची आज मीटिंग खूप व्यवस्था होणार आम्हाला आज फी फील होत आहे.
व्यवस्था असन बसायची व्यवस्था, पाणी सारखं पाणीच वाहून राहिलं, छोटा नाला वाहत.
छोटा नाला वाहत आहे असं फील होत आहे आम्हाला. पाणीच पाणी आहे, आमचे सगळे पाय साड्या सगळ्या ओल्या होऊन गेल्या इथे.
दादा, तुम्ही आज रवी भवन मध्ये आलेले आहे. तुम्हाला या रवी भवन मध्ये कुठली समस्या जाणवत आहे?
तुम्ही त्या इथं वरती पाहू शकता, नागपूर शहरामध्ये भ्रष्टाचार काय होतो याचे एक जितं जागतं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. आज आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून नागपूर ही पूर्ण भार भारतामध्ये फेमस आहे आणि या ठिकाणी या ऑफिसला प्रत्येक पक्षाचे आणि प्रत्येक संघटनेची मिटिंग होत असतात आणि जेमतेम नागपूर शहरामध्ये पावसाळा सुरू झालेला आहे आणि सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये अशा प्रकारची गळती होत असेल तर या पी डब्ल्यू डी विभागामध्ये किती मोठा भ्रष्टाचार होतो याचे उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. आता मला वाटतं इथे कोणीतरी इथं पडलं होतं, पण समजून घ्या एखादा नेता आला, एखादा मंत्री आला आणि तो पडला, त्याचे उत्तर कोण देणार आहे? तुम्ही पाहू शकता पी डब्ल्यू डी विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागात यात कोणत्या प्रकारचे भ्रष्टाचार आहे हे तुम्ही इकडल्या अधिकाऱ्यांना विचारा. इकडले अधिकारी काय करतात, फक्त इकडले नेता मंत्री आले की त्यांच्या मागे हायहुजूरी करतात. इथे अधिवेशन होतं, अधिवेशनला करोडो रुपयाचा निधी होतो, निधीमध्ये काय करतात, फक्त जेंटिंग पेंटिंग करून फक्त डागडुगी करतात. पण असा भ्रष्टाचार करत याला विचारणारा कोण आहे? आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नागपूरचे आहेत. एकनाथजी शिंदे साहेबांकडे मला वाटतं पी डब्ल्यू सार्वजनिक बांधकाम मंत्रालय आहे.
त्याचा प्रश्न विचारण्याकरता मला वाटते तुम्ही हे प्रश्न इकडल्या अधिकाऱ्यांना विचारा, त्यांना इथं आणा आणि त्यांना विचारा हे का बरं झालं म्हणून. आज आमचे संघटनेचे माननीय भुजबळ साहेब आले, माजी खासदार साहेब आहेत, आज त्यांच्या ते आले म्हणून इकडे सगळी मीडिया आलेली आहे आणि तुमचं लक्ष गेले सगळ्यात चांगलं वाटतं. तुम्ही फक्त सगळ्यात पहिले इकडल्या पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना विचारा. ते इकडले अधिकारी एवढे माजलेले आहेत ना, ते फक्त ऑफिसमध्ये बसतात, फक्त फोन उचलतात आणि त्यांचे व्ही आय पी कोणते राहिले त्यांच्यासाठी फक्त कॉटेज देतात ते. आणि काही काही लोकांना पैसेही मागतात ते. माझ्या त्यांचा आरोप आहे, ते रूम देण्याकरता काय करतात, सत्ताधाऱ्यांना रूम देतील, विरोधी पक्षाच्या लोकांना रूम देतील नाही, ते सत्ताधारी लोकांना बरोबर ते हावजुरी करतील. आणि असं काही झालं तर कोणी उत्तर देणार नाही.